रास्ते बहुत अच्छे बनाए.
क्या बात.
ऐसी गाड़ी जाएगी, कोई गिरेगा, लेडीज वगैरह.
हाँ?
लेडीज वगैरह गिर जाते हैं. सरकारें गलत काम कर रही.
घेऊन पडली ते.
अरे बापरे.
इथे कॉर्नरवर.
मी रोज मी च- बारा तेरा तास बसतो दुकानात, तर माझी तब्येत खराब झाली त्याच्यामुळे.
हा कुणाला फायदा पोहोचतो याचा?
फायदा काय आहे? सगळं नुकसानच आहे आणि पैसा आपल्या खिशातनं चाललाय.
आहे.
त्यांचं काय आहे? त्यांना जे आहे त्यांना मिळून राहिलं आहे.
या-
प्रशासन तर एकदम बेकार प्रशासन आहे. या प्रशासनासारखं दुसरं प्रशासन यावं बी नाही.
माझं चंद्रपूर शहर स्वच्छ आणि सुंदर शहर. कोणत्याही स्वच्छ आणि सुंदर शहराची ओळख असते त्या शहराचे सुंदर रस्ते. चला, आमच्या चंद्रपूर शहराचे आपण रस्ते बघूया, किती सुंदर आहेत ते. जे गड्डे आहेत याच्यामुळे काय काय समस्या?
अरे, खूप समस्या म्हणजे काय, भरपूर समस्या आहे. आपल्या चंद्रपूर शोभण्यालायकच नाही आहे ते रोड.
आता तुम्ही हा जो बघत आहे, हा बघा, आता हा गांधी चौक ते जटपुरा गेटवर जाणारा मुख्य रस्ता आहे आणि तिथे हा बघा केवढा मोठा गड्डा पडलेला आहे आणि याच्यामध्ये केवढ्या मोठ्या मोठ्या गिट्ट्या आहे. ही गिट्टी उचलून एखाद्या वेळात एखाद्या नागरिकाला जर लागली तर त्याला अपंग येतो, अपंगत्व येऊ शकतो की नाही, याचं तर कोण देणार आहे?
से एक्सीडेंट होने के चांसेस रहते हैं, नहीं क्या? हमारे सामने वहाँ पे एक बार और रैली थी छत्रपति शिवाजी महाराज की, तो जनरेटर की गाड़ी वो चेम्बर में घुस गई थी.
घुस गई.
एक आदमी का वहाँ पे बाइक ने रोड फूट के था, तो उसके वजह से गिर गया था. उसको फिर कुछ लोगों ने हॉस्पिटल ले गए, तो बहुत तकलीफ है.
जेव्हा अशा पद्धतीचा ॲक्सिडेंट होतो, त्या घरच्यांना घरच्यांना जो खर्च येतो, याला प्रशासन जबाबदारी घेतो का?
ये अभी ज- जिसका ज, काम जल्द से जल्द करना चाहिए. ये लोगों को बहुत त्रास हो रहा है, मतलब तकलीफ हो रही है. वो ग- गड्ढे ऐसे रोड पे बड़े बड़े गड्ढे हैं, लोग ग- गिर सकते हैं गाड़ी से, बहुत तकलीफ हो रही है.
रास्ते बहुत अच्छे बनाए.
क्या बात.
ऐसी गाड़ी जाएगी, कोई गिरेगा, लेडीज वगैरह.
हाँ?
लेडीज वगैरह गिर जाते हैं. सरकारें गलत काम कर रही. पहले रोड बनाती, फिर तोड़ती.
तोड़ती है. इसके लिए जिम्मेदार कौन है, ऐसा लगता है?
इसके लिए सरकार है.
सरकार है जिम्मेदार.
गवर्नमेंट है. ये क्या बोलेगी, चंद्रपुर खराब सिटी है, ऐसा वैसा रोड नहीं है ढंग के.
बराबर.
ऐसा ही बात है वो.
माहित नाही, हे चंद्रपूरच्या लोकांनी समजायला पाहिजे. जेव्हा आपण निवडून देतो लोकांना, तर निवडणूक करताना निव आपल्याला मोठे मोठे आ- आश्वासन दिले जाते. ते आश्वासन पूर्ण नाही होत तर त्याच्यावर महानगरपालिकेवर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
कारण का आज जर नवीन जर ग- गाडी जर घेतलं तर आ- हप्त्यामध्ये त्याचे पुर्जे न पुर्जे डिले होऊन जातात.
न राहिला प्रश्न, ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढून आहे.
बरोबर.
जिथे तिथे गाड्या फसत आहेत, ॲटो फसत आहेत, तर हे एवढी तकलीफ झेलायच्या कशासाठी?
प्रशासनाला काय सवाल आहे तुमचा?
प्रशासन तर एकदम बेकार प्रशासन आहे. या प्रशासनासारखं दुसरं प्रशासन यावं बी नाही.
काय विचारायचं आहे, जसं चालत आहे तसं चालू द्या. तुमच्या कमरा तुटल्या तरी आम्हाला काय करायचं आहे, पण आमचं शासन चालतच नाही.
हे खरं तर दादांचं दुःख आहे, त्यांच्या बोलण्यातून कळतंय की काय समस्या त्यांना आहे. दिवसभर ते बिचारे ॲटो चालवतात, त्यांनाही कमरेचा त्रास होतो आहे आणि फार फार म्हणजे इथल्या लोकांना खूप जास्त पद्धतीने त्रास होतो आहे. मित्रांनो, आत्ताच तुम्ही चंद्रपुरातले रस्ते बघितले आणि चंद्रपुरातल्या लोकांचे मते सुद्धा बघितले. बघत आहात की ॲक्सिडेंटचं प्रमाण किती मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वाढत आहे आणि त्याचं मुख्य कारण आहे हे गड्डे. हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा की हा हा व्हिडिओ प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे, इथल्या लोकनेत्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून आम्हाला जी समस्या उद्भवत आहे, आम्हाला जो त्रास होतो आहे, जनतेला जो त्रास होतो आहे तो या लोकांना कळला पाहिजे.